रामराम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR व हे आपलं karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या वातावरण हे फार गरम आहे, परंतु हे गरम वातावरण निवडणूक जे लढवत आहेत त्यांच्यासाठी आहे, परंतु पिकांसाठी लागणारं जे थंडीचं वातावरण आहे ते थंडीचं वातावरण आपल्याकडे आपल्या राज्यामध्ये उद्याच्या येणाऱ्या 21 तारखेपासून सर्वदूर थंडीची जोरदार लाट येणार आहे. कारण मागच्याही व्हिडिओ संदेशमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या राज्यामध्ये थंडी यावर्षी उशिराच येणार आहे. त्या अनुषंगानं मागील 2 दिवसापासून काही भागामध्ये तापमानामध्ये घट झालेली आढळून आलेली आहे व तसंच येणाऱ्या 21 तारखेच्या नंतर मात्र आपल्याकडे जोरदार थंडीला सुरुवात होईल. परंतु 21 तारखेच्या अगोदर 20 तारखेला तापमान गरमागरम राहणार आहे, कारण 20 तारखेला आपल्याकडे आपल्या राज्यामध्ये मतदान आहे. आणि सर्वच माझ्या या शेतकरी बंधूंना व मित्रांना एक विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही व आपल्या जवळील सभोवतालच्या सर्वांनाच मतदानासाठी प्रवृत्त करून 100% मतदान पूर्ण करून घेण्यासाठी आपण प्रयत्न करताल व हे मतदान हे दान आहे आणि एक राष्ट्रहितासाठी आपलं हे दान त्या दिवशी द्यायचं आहे. तेव्हा कसल्याही आमिषाला बळी न पडता देशहितासाठी जे काही कार्य होत असेल त्याला थोडंसं आपण नमन करून थोडंसं त्याच्याबद्दल विचार करून येणाऱ्या 20 तारखेला योग्य पक्षाला आपण मतदान करताल अशी माझी अपेक्षा बाळगून हा संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तेव्हा परत एकदा या वातावरणामध्ये हे 20 तारखेचं जे वातावरण आहे ते भारतभर देशमय देशहितासाठी घडवण्यासाठी फार महत्त्वाचं राहणार आहे. तुमचं एक मतदान एक भविष्याच्या आपल्यासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्या देश विघातक प्रवृत्तीला मतदान न करता देशहितासाठी एक मतदान अवश्य विचारपूर्वक करा. धन्यवाद.